तुम्ही पाहू शकाल पूर्णतः हेल्दी करण्याचा आपण प्रयत्न केलेला आहे. अशा चमचमीत रेसिपी पाहण्यासाठी स्टार रेसिपीला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर मंगळवार, गुरुवार, शनिवार दुपारी 1 वाजता येणारे रेसिपी पाहायला विसरू नका. नमस्कार, मी कविता Star Recipe यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण व्हेज टाकोज तयार करणार आहोत. ही अतिशय युनिक अशी रेसिपी आहे. ही रेसिपी करण्यासाठी मी 1 वाटी मॅश केलेलं बटाटा घेतला आहे, त्यानंतर गव्हाचं पीठ, त्यानंतर मी सॉस न घेता घरीच जी चटणीची रेसिपी अगोदर यूट्यूबवर शेअर केली आहे ती चटणी घेतलेली आहे. त्यानंतर शिमला मिर्च कट करून घेतलेली आहे, स्लाइस केलेला कांदा घेतलेला आहे, त्यानंतर गाजर किसून घेतलेला आहे. त्यानंतर आपण वालाच्या शेंगामधील जे बी असतं ते घेतलेलं आहे. त्यानंतर चिली फ्लेक्स घेतलेला आहे. तुमच्याकडे नसेल तर तुम्ही कुटून घेऊ शकता लाल मिरची. त्यानंतर अद्रक लसूण पेस्ट घेतलेली आहे. त्यानंतर कांद्याची पात घेतलेली आहे. त्याचबरोबर अर्धा लिंबू घेतलेला आहे, आपण त्याचा ज्यूस काढून घेणार आहोत. त्यानंतर हळद घेतलेली आहे. त्यानंतर बारीक चिरून घेतलेली हिरवी मिरची घेतलेली आहे. हे पहा, तिखटच्या अंदाजानुसार घ्यायचे आहे. त्यानंतर हिरवा वाटाणा घेतलेला आहे. चवीनुसार मीठ घेणार आहोत. त्यानंतर लाल मिरची पावडर घेतलेली आहे. त्यानंतर बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घेतलेली आहे आणि पनीर किसून घेतलेलं आहे. मी घरगुती पनीर घेतलेलं आहे, ते मी किसून घेतलेलं आहे 1 वाटी. त्यानंतर जिरं घेतलेलं आहे. त्याचबरोबर बारीक शेव, तेल, एवढं सर्व साहित्य वापरून आपण आज व्हेज टाकोज तयार करणार आहोत. त्यासाठी सुरुवातीला मी 2 वाटी होईल एवढं पीठ घेतलेलं आहे, गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तुम्ही यासाठी मैदा किंवा मकाचं पीठ वापरू शकता. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकत आहे. त्यानंतर आपल्या टाकोजला छान असा कलर यावा यासाठी हळद वापरत आहे. त्यानंतर आपण तेल वापरणार आहोत, जेणेकरून आपलं टाकोज अतिशय छान असं तयार होईल. हे पहा, तेल आपण सर्व पिठाला मॅश करून घेत आहोत. हे पहा, अगदी व्यवस्थित असं आपण मॅश केल्यानंतर यामध्ये आपण पाणी वापरणार आहोत. पाणी अगदी मी अर्धा ग्लास एवढंच पाणी यासाठी वापरत आहे. आपल्याला पीठ हे मळताना घट्टसर मळायचे आहे कणिक, आपल्याला जास्त सैल अशी करायची नाही, घट्टसरच आपण ही कणिक मळून घेणार आहोत. हे पहा, अतिशय व्यवस्थित मॅश करीत करीत आपल्याला ही कणिक मळून घ्यायची आहे. जेवढी जास्त कणिक मळू तेवढी छान असे आपले हे टाकोज तयार होतील. हे पहा, अतिशय व्यवस्थित घट्टसर अशी आपली ही कणिक मळून तयार झालेली आहे. आता आपण हे रेस्ट घेण्यासाठी 20 मिनिटं बाजूला ठेवणार आहोत. तोपर्यंत आपण त्याचं आतील बॅटर तयार करणार आहोत, सारण तयार करणार आहोत. त्यासाठी कढईमध्ये मी तेल टाकलेलं आहे. त्यामध्ये तेलामध्ये आपण जिरं व्यवस्थित तळून घेणार आहोत. आता यामध्येच बारीक चिरून घेतलेली हिरवी मिरची टाकणार आहोत.
आता ही तेलामध्ये व्यवस्थित तळत आहोत. तुम्ही तिखटच्या अंदाजानुसार करायचं आहे. लहान मुलांसाठी करणार असाल तर तुम्ही मिरची ही कमी प्रमाणात वापरू शकता. त्यानंतर स्लाइस केलेला कांदा घेतलेला आहे. एक मोठ्या साईजचा कांदा मी चिरून घेतलेला आहे. हे पहा, हा देखील आपण यातील मॉइश्चर व्यवस्थित कमी करून घेणार आहोत. जास्त आपल्याला लालसर रंगावर वगैरे तळायचा नाही आहे. त्यानंतर यामध्ये आपण अद्रक लसूण पेस्ट टाकत आहोत. आता हे देखील आपण तेलामध्ये व्यवस्थित तळून घेणार आहोत. आता यामध्ये आपण हिरवा वाटाणा घेतलेला आहे. तुमच्याकडे ज्या भाज्या अवेलेबल असतील त्या टाकू शकता. त्यानंतर वालाच्या शेंगामधील बी टाकलेला आहे, शिमला मिर्च टाकलेली आहे. हे पहा, सर्व भाज्या आपण तेलामध्ये व्यवस्थित 2 मिनिटं परतवीत आहोत. भाज्या शिजण्यासाठीच थोडंसं मीठ वापरणार आहोत. आता आपण हे मीठ यामध्ये व्यवस्थित मिक्स करणार आहोत. यामध्ये आपण कांद्याची पात टाकत आहोत. आपण कांद्याची पात दोनदा करून वापरणार आहोत. आता हे सर्व आपण व्यवस्थित मिक्स करून घेत आहोत. आता झाकण ठेवून अगदी 2 मिनिटं आपण या भाज्या वाफवून घेतलेल्या आहे. हे पहा, तुम्ही पाहू शकाल अगदी 2च मिनिटं आपण या भाज्या वाफवलेल्या आहे. यासाठी पाणी वगैरे काही वापरलेलं नाही. आता आपण गॅस बंद करणार आहोत. आता परातीमध्ये मी मॅश केलेला पोटॅटो काढलेला आहे. आता यामध्ये चिली फ्लेक्स घेतलेला आहे. तुमच्याकडे नसेल तर तुम्ही लाल सुक्या मिरच्या कुटून देखील घेऊ शकता. यामुळे अतिशय अप्रतिम अशी चव आपल्या या चटणीला येणार आहे. आता यामध्ये मी रेड चिली पावडर टाकत आहे. तुम्ही तुमच्या तिखटच्या अंदाजानुसार वापरायचा आहे. हे पहा, मी साधारणतः अर्धा चमचा एवढी रेड चिली पावडर वापरत आहे, जेणेकरून आपल्या चटणीला छान असा कलर येईल. त्याचबरोबर कोथिंबीर वापरत आहे. कोथिंबीर मी दोनदा करून वापरणार आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकत आहोत. अगोदर आपण भाज्यांसाठी मीठ वापरले आहे, त्यामुळे थोडंच वापरलेलं आहे. आता आपण या ज्या शिजवलेल्या कुक केलेल्या भाज्या आहे त्या यामध्ये टाकत आहोत. आता हे आपण सुरुवातीला गरम असल्यामुळे चमच्याच्या सहाय्याने मिक्स करत आहोत. त्यानंतर यामध्ये हळद टाकत आहोत छान असा कलर येण्यासाठी. आता आपण हे हाताच्या सहाय्याने व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. हे पहा, अतिशय छान असं तयार झालेलं आहे. आता यामध्ये आपण अर्धा लिंबू पिळून टाकणार आहोत. अतिशय छान असा चव यामुळे येत असते. आता आपण हे व्यवस्थित मिक्स करून हे एका बाउलमध्ये काढून घेणार आहोत. आता हे स्टफिंग आपण साईडला ठेवून देणार आहोत. हे पहा, आपले 20 ते 25 मिनिटे झालेले आहे. व्यवस्थित आपली कणिक ही भिजलेली आहे. आता आपण याचे 2 समान भाग करून व्यवस्थित पोळी लाटून घेणार आहोत. हे पहा, या पद्धतीने पीठ पुन्हा एकदा आपण मऊ करून घेणार आहोत आणि हे व्यवस्थित पातळ अशी दोन्ही बाजूने आपण ही पोळी लाटून घेणार आहोत. पीठ घट्टसर मळल्यामुळे आपल्याला यासाठी कोरडं पीठ वगैरे लावण्याची गरज पडलेली नाही. हे पहा, अतिशय व्यवस्थित अशी आपली ही पोळी लाटून झालेली आहे. हे पहा, आता आपण एकसारखे टाकोस तयार व्हावे यासाठी आपण एका डिशच्या सहाय्याने याचे व्यवस्थित आपण राऊंड शेपमध्ये कट करून घेत आहोत, जेणेकरून आपले सर्व टाकोज हे एकसारख्या आकाराचे तयार होईल. हे पहा, कट केलेले आपण हे एका साईडला ठेवून देणार आहोत.
आता राहिलेलं पीठ आपण देखील लाटून घेणार आहोत. हे पहा, आपण नंतर दुसरी पोळी लाटून घेतल्यानंतर त्याचे देखील एकसारख्या आकाराचे आपण राऊंड शेप काढून घेणार आहोत. आता तव्याला मी तूप लावून घेतलेलं आहे, तुम्ही त्याऐवजी बटर वापरू शकता. त्यावर आपण ह्या लाटलेले पोळ्या ठेवणार आहोत. आपण ह्या पोळ्या भाजताना एका बाजूने थोड्याच भाजणार आहोत तर दुसऱ्या बाजूने चांगल्या भाजणार आहोत, जेणेकरून जो भाग आपल्याला आतमध्ये ठेवायचा आहे तो भाग चांगला भाजणार आहोत. हे पहा, व्यवस्थित भाजून झालेलं आहे. आता आपण हे एका डिशमध्ये काढून घेणार आहोत. हे पहा, सर्व आपण पोळ्या काढून घेतल्यानंतर आपण ह्या पोळ्या एका पोलपाटवर ठेवणार आहोत, जेणेकरून आपल्याला त्यावर सारण व्यवस्थित पसरवता येईल. हे पहा, आता यावर आपण मी जी चिंचेची चटणीची रेसिपी या अगोदर यूट्यूबला शेअर केलेलीच आहे, तुम्ही ती पाहू शकता. ती चटणी लावत आहे, तुम्ही याऐवजी टोमॅटो सॉस देखील वापरू शकता. हे पहा, व्यवस्थित स्प्रेड करून घेणार आहोत. आता यावर आपण किसलेलं पनीर टाकणार आहोत. सुरुवातीला आपण अर्ध्या भागावरच हे सारण लावणार आहोत. अशा पद्धतीने सर्व याच्यावर आपण पनीर लावल्यानंतर किसलेलं गाजर ठेवणार आहोत. यामध्ये तुम्हाला भाज्या कोणत्या वापरायच्या आहे हे तुमच्यावर डिपेंड आहे, तुम्हाला ज्या आवडतील त्या वापरू शकता. त्यानंतर बारीक शेव ठेवलेली आहे. त्यानंतर आपण कांद्याची पात थोडीशी ठेवणार आहोत, अगदी नॉर्मल थोडीशी आपण यूज करत आहोत. त्यानंतर बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकणार आहोत. अगदी हलकंसं आपण हाताने हे दाबून देणार आहोत. त्यानंतर त्यावर आपण ही चटणी टाकणार आहोत. आता ही चटणी टाकल्यानंतर आपण जी बटाट्याची चटणी तयार करून घेतलेली आहे ती यावर व्यवस्थित स्प्रेड करणार आहोत. हे पहा, सर्व टाकोजवर आपण व्यवस्थित ही चटणी स्प्रेड करत आहोत. अतिशय अप्रतिम अशी आपली ही चटणी तयार झालेली आहे. अशा पद्धतीने आपण सर्व टाकोजवर ही बटाट्याची चटणी स्प्रेड केलेली आहे.
आता यावर आपण पुन्हा खालच्या बाजूला जे तळाच्या बाजूला आपण जे लावलेलं साहित्य होतं ते परत वरील बाजूने लावणार आहोत. यावर आपण आता कच्ची कोथिंबीर टाकत आहोत. त्यानंतर किसलेलं गाजर, त्यानंतर आपण जे पनीर किसून घेतलेलं आहे ते टाकणार आहोत. पनीरऐवजी तुम्ही चीज देखील वापरू शकता किंवा नाही वापरलं तरी चालेल. आता त्यानंतर आपण बारीक शेव टाकणार आहोत. हे पहा, व्यवस्थित असं आपलं हे सर्व बॅटर लावून झालेलं आहे. यावर थोडासा सॉस मी पुन्हा एकदा स्प्रेड केलेला आहे. आता व्यवस्थित आपण हे टाकोजला शेप देऊन घेणार आहोत. हे पहा, अगदी व्यवस्थित असं आपण दाबून घेतलेलं आहे. हे पहा, अगदी व्यवस्थित असे आपले हे टाकोज तयार होत आहे. आता आपण हे एका डिशमध्ये ठेवून देणार आहोत. हे पहा, सर्व टाकोज आपले तयार झाल्यानंतर मी तुम्हाला ते एका डिशमध्ये ठेवून दाखवते. अशा पद्धतीने सर्व टाकोज तयार करून झालेले आहे. आता आपण हे व्यवस्थित खरपूस लेअर येईल या पद्धतीने व्यवस्थित साजूक तूप लावून तळून घेणार आहोत. हे पहा, अगदी व्यवस्थित असे आपण हे तव्यावर ठेवलेले आहे. तव्याला अगोदर मी साजूक तूप लावलेलं आहे. तुम्ही याऐवजी बटर देखील वापरू शकता. हे पहा, सर्व टाकोज आपण हे तव्यावर ठेवलेले आहे. अगदी खरपूस अशी लेअर येईल या पद्धतीने एका बाजूने आपण हे भाजून घेत आहोत. या ठिकाणी आपण गॅस हा पूर्णतः लो ठेवलेला आहे. लो गॅसवर तुम्ही जर भाजले तर व्यवस्थित असे रेड्स रंगावर हे टाकोज भाजले जातात. हे पहा, आपण दोन्ही बाजूने भाजल्यानंतर तळाची जी बाजू आहे ती देखील भाजणार आहोत, जेणेकरून ते आतल्या बाजूने देखील कच्चे लागणार नाही. हे पहा, सर्व बाजूने आपल्या तीनही बाजूने हे टाकोज व्यवस्थित लालसर रंगावर भाजून घ्यायचे आहे. हे पहा, साजूक तूप आपण सर्व बाजूने लावलेलं आहे आणि मग हे टाकोज भाजून घेतले आहे. हे पहा, अतिशय सुंदर असे आपले हे टाकोज आज तयार झालेले आहे. आपण आता हे डिशमध्ये सर्व करत आहोत. हे पहा, व्यवस्थित स्टँड देखील होतात ते. आता आपण हे एका डिशमध्ये काढून घेत आहोत. तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. त्याचबरोबर तुमच्या काही कमेंट असतील त्या देखील मला कमेंट बॉक्समध्ये टाका, सजेशन देखील टाका. रेसिपी करून पहा कशी झाली ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. हे पहा, अतिशय सुंदर असे आपले हे टाकोज आज तयार झालेले आहे. व्हेज टाकोज आपण आज तयार केले. अतिशय हेल्दी आणि नाश्त्यासाठी उपयुक्त अशी ही रेसिपी आहे. करून पहा, रेसिपी कशी झाली ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. त्याचबरोबर मंगळवार, गुरुवार आणि शनिवार दुपारी 1 वाजता येणारे रेसिपी पाहायला विसरू नका. हे पहा, आता गार्निशिंगसाठी आपण त्यावर बारीक शेव टाकत आहोत. त्यानंतर आपण यावर बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर देखील टाकणार आहोत. हे पहा, बारीक चिरून घेतलेली आपण कोथिंबीर टाकत आहोत.
हे पहा, अतिशय सुंदर असे टाको झालेले आहे आणि तीनही बाजूने तळल्यामुळे भाजल्यामुळे ते स्टँड देखील होतात. वेळात वेळ काढून माझी रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपींसोबत. धन्यवाद.